नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. शिक्षक भरतीबद्दल आलेल्या आजच्या बातमीबद्दल आपण माहिती पाहूया. शिक्षक भरतीसाठी बारा फेब्रुवारीचा मुहूर्त. शिक्षक भरती बारा फेब्रुवारीला होणार का? काय आहे संपूर्ण बातमी? रिक्त जागेचा काय आहे आराखडा? माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा. शिक्षक भरतीसाठी बारा फेब्रुवारीला मुहूर्त. राज्य शासनाच्या वतीनं पवित्र पोर्टलद्वारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी शिक्षण विभागाने आता येत्या बारा फेब्रुवारीचा मुहूर्त साधण्याचा निश्चय पक्का केला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती व खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक भरती करण्यात येणार आहे. यांच्या याच्या प्रक्रियेसाठी शिक्षण आयुक्ताकडून अनेकदा कालमर्यादा निश्चित करण्यात आली, मात्र प्रत्यक्षात शिक्षणाधिकाऱ्याकडून सहकार्य न मिळाल्याने अनेकदा अडचणी आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चित केलेला कार्यक्रम सतत लांबणीवर पडला ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. आता शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी भरती प्रक्रियेसाठी सुधारित वेळापत्रक तयार केले आहे. त्यानुसार बिंदू नामावली तपासणीसाठी संस्थांना मंगळवार दिनांक पाच शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. गुरुवारी दिनांक सात बिंदू नामावली पवित्र पोर्टलवर अपलोड करावी लागणार आहे. त्यानंतर बारा फेब्रुवारीपासून जाहिराती अपलोड करून प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. शासकीय व खाजगी संस्थांनिहाय स्वतंत्र जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. सद्यस्थितीचा शिक्षणाधिकाऱ्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार सुमारे बारा ते पंधरा हजार शिक्षकांचीच भरती करण्यात येणार आहे, हे उघड झालेले आहे. यात प्रामुख्याने जिल्हा परिषदच्या शाळांमधील नऊ हजार पाचशे, महानगरपालिकेच्या महापालिकेच्या शाळांमधील दोन हजार पाचशे, खाजगी शिक्षण संस्थांमधील तीन हजार शिक्षकांच्या रिक्त पदाचा समावेश आहे. एक हजार पाचशे अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रियाही सध्या सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शिक्षक भरती गुणवत्तेनुसारच होणार. टी ई टी व अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची गुणवत्ता यादीनुसारच उमेदवारांना संधी मिळणार आहे. यासाठी मुलाखती घेण्यात येणार नाहीत. यासाठी उमेदवारांना वीस शाळांचा प्राधान्यक्रम ठरवण्याची मर्यादा आधी घालण्यात आली होती. आता ही मर्यादा काढून टाकण्यात आली आहे. त्यामुळे उमेदवार कितीही शाळांचा प्राधान्यक्रम नोंदवू शकतात. खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये गुणवत्ता यादी व मुलाखती याचा भरतीसाठी वापर होणार आहे. एका रिक्त जागेसाठी पाच उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. यासाठी पंधरा दिवसाचा कालावधीही निश्चित करण्यात येणार आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांना काही अडचणी आल्यास त्या सोडवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात मदत केंद्र जिल्ह्यात मदत कक्ष सुरू ठेवण्यात येणार आहेत.
आता जलद गतीने प्रक्रिया राबविणार. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरतीच्या सर्व जाहिराती प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. निवड झालेल्या उमेदवारांची शाळानिहाय एकत्रित एकत्रित यादी तयार जाहीर करण्यात येणार आहे. नवीन शिक्षकांना येत्या जूनपूर्वी नियुक्ती पत्रही देण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे, असे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी स्पष्ट केले.